सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत विद्यार्थी विकास मंडळ आणि डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पिंपरी पुणे एटीन यांच्या संयुक्त विद्यमानं जल्लोष दोन हजार पंचवीस सव्वीस जिल्हास्तरीय आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ही स्पर्धा पिंपरी येथील डॉक्टर डी वाय पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू होणार आहे. पिंपरी चिंचवड शहर, मावळ, खेड, जुन्नर, आंबेगाव तालुक्यातील पुणे विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सत्तावीस प्रकारांमध्ये विविध स्पर्धात भाग घेऊन सहभागी होता येईल. संगीत विभागात शास्त्रीय भारतीय गायन, टाळवाद्य, स्वरवाद्य, सुगम संगीत, भारतीय व पाश्चात्य समूह गायन, लोकसंगीत वाद्यवृंद यांचा समावेश असेल. त्याचबरोबर नृत्य प्रकारात लोक आदिवासी व शास्त्रीय भारतीय नृत्य रंगमंचीय कला विभागात एकांकिका, प्रहसन, मूकनाट्य, नकला, ललित कला प्रकारात स्थळचित्र, चित्रकला, भित्तिचित्र, मातीकला, मेहंदी, रांगोळी आदी, तर वाङ्मय प्रकारात प्रश्नमंजुषा, वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा यांचा समावेश आहे. एकूण प्रमुख पाच गटांमधून वीस कला प्रकारांमध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये स्पर्धेच्या दिवशी स्पॉट एंट्रीची सुविधा उपलब्ध आहे. या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, अभिजित कुलकर्णी, संचालक अतिरिक्त कार्यभार विद्यार्थी विकास मंडळ, डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर पी डी पाटील, सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील, प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर नीता मोहिते, त्याचबरोबर सांस्कृतिक समन्वयक डॉक्टर शैलेंद्र कांबळे यांनी केलाय. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य जयवंत बाबर, त्र्याहत्तर पन्नास चोपन्न बत्तीस चौऱ्याण्णव. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.